हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या किचन स्पायसी रेसिपी आणि टेलरिंग व्हिडिओ या चॅनलवरती. तर आज छान अशी रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी, झणझणीत चमचमीत. तर चला तर बघूया रेसिपी आजची काय आहे काय आहे. तर आजारी आहात, काही खावंसं वाटत नाही, तर ही एक गोष्ट आहे, नक्की करून बघा, तुम्हाला लगेच बरं वाटेल आणि चमचमीत तरतरी येईल. तर ती म्हणजे आहे चकुल्या. तर आमच्याकडे याला चकुल्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर त्याची आज रेसिपी बघतोय आपण. त्यासाठी इकडं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं आहे थोडंसं आणि तेल घातलं आहे आणि मी थोडंसं तेल घातलं आहे आणि मी इकडं गव्हाचं पीठ मळून घेते बघा. तर छान असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गव्हाची इकडं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला जसं प्रकारे मळतो ना तशाच प्रकारे इकडं मी मळून घेतलेले आहे. आणि छान मळून झाल्यानंतर त्याला आज थोडंसं असं तेल पण लावलेलं आहे मस्त. आणि तेल लावून आणि छान जरा मळली आणि मस्त असं त्याच्यावर एक आपल्याला सुती कपडा झाकून मस्त भिजायला ठेवायचे आहे. तर बघू शकता आपण चपातीला जशी कणिक मळतो तशीच मळलेली आहे आणि चपातीसाठी पण अशीच कणिक मळायची, म्हणजे चपात्या मऊ लुसलुशीत होतात. तर चला तर मग मी हे सगळं जरा झाकून ठेवते पीठ भिजायला, म्हणजे झाकून ठेवायला लागत नाही, येतं बनवता तरी पण मी असंच ठेवते. आपण फोडणीची तयारी करेपर्यंत जरासं कपडा झाकून ठेवते मी इकडं. तर छान असं कपडा झाकून ठेवला आहे बघा. आणि इकडे घेतले इकडं फोडणीची तयारी करायची, तर त्यासाठी इकडं घेतला आहे तेजपत्ता, खोबरं, लसूण, जिरं, दोन हिरव्या मिरच्या आणि पुदिना. इकडं माझ्याकडे कढीपत्ता आणि कोथिंबीर नाही आहे, संपले, त्यामुळं मी आहे तेच घेतलेलं आहे. तुम्ही कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड करू शकता. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान ग्राइंड करून घेत आहे. पुदिना वगैरे सगळंच बारीक करून घेतलेलं आहे मी इकडं. आणि त्यानंतर मस्त गॅस चालू करायचा आणि गॅस चालू करून आपलं एक आपल्याला जेवढ्या बनवायच्या आहेत ना चकोल्या तेवढ्या मापाचं इकडं पातेलं घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त पातेलं गरम करायला ठेवायचं. आणि पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं दोन पळ्या आणि थोडंसं जिरं टाकायचं. आणि जिरं टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे तेजपत्ता. आणि तेजपत्ता टाकल्यानंतर छान थोडासा भाजून घ्यायचा आणि आपण जो बारीक केलेला मसाला आहे तो यामध्ये ॲड करायचा. छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. इकडं आपल्याला मस्त असा बघू शकतो तुम्ही व्हिडिओमध्ये छान तेल सुटेपर्यंत भाजला आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार जराशी चटणी ॲड करायची, घरगुती मसाला असतो तो. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि पाणी ओतून छान मसाला भाजून घ्यायचा. आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, याचा रस्सा पाहिजे तेवढा आपण यामध्ये पाणी ॲड करू शकतो. थोडासा गरम मसाला पण चवीसाठी टाकायचा. मस्त याचा रस्सा तर खूप झणझणीत लागतो प्यायला, सर्दी झाल्यावर तर एक नंबर प्यायला भारी लागतो बघा. आणि वरून मी असा खूप सारा पुदिना चिरून टाकलेला आहे, कोथिंबीर नाही आहे म्हणून. तर चला पुदिना तर टाकून झाला. इकडं पाणी उकळ, आता हे सगळं फोडणी दिलेलं उकळेपर्यंत आपण छान हे आत्ता पीठ आपलं भिजलेलं आहे हे लाटायला घेऊया आपण मस्त असं.
इकडे आपण चपातीला जशा प्रकारचा उंडा घेतो तशा प्रकारचाच उंडा करून घ्यायचा आहे. छान असा जरासा मोठा घेतला तरी हरकत नाही, मोठाही घेऊ शकता चपातीपेक्षा.
तुम्हाला जसं पातळ आवडती चकुली खायला किंवा जाड आवडते तशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर मला जरा पातळच आवडते, जास्त जाड नाही आवडत. तर मी इथं छोटासाच घेतला आहे, चपातीला जेवढा घेतो तेवढा मस्त गोल करून त्याला पीठ वगैरे लावून आपण जशी चपाती लाटतो तशा प्रकारे इकडे हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला छान मस्त असं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण जशी चपाती लाटतो तसंच लाटायचं छान असं. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर मी टाकलेली रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. माझ्या व्हिडिओ वगैरे रेसिपी जे काय असेल ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येणार, म्हणून चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून ठेवा. तर चला इकडं आपली चपाती तर लाटून झालेली आहे मस्त अशी छान. बघू शकताय तुमची तुम्ही व्हिडिओमध्ये छान अशी पातळ. मी इकडं जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला, जास्त जाड पण नाही करायचं, मीडियम आपल्याला जसं आवडतं तसं. तर चला छान लाटून झालेलं आहे. आता आपल्याला हे उलथन्यानं कट करून घ्यायचं आहे. चाकून किंवा उलथन्यानं दोन्हीही आपण कट करू शकतो. तर मी इकडे उलथन्यानं छान असं कट करून घेते. अशा प्रकारे याला उभ्या उभ्यानं उभे पण रेषा मारायच्या, आडव्या पण मारायच्या आणि छोटे छोटे चौकोनी आपल्याला हे बनवायचं आहे बघा. तर इकडे छान मी करून घेतलेलं आहे. आणि हे करून झाल्यानंतर आपण जे फोडणी दिलेली होती त्यामध्ये हे टाकायचं आहे, त्याला उकळी आलेली असेल तर. तर चला मग टाकूया. आणि छान असं बनलेलं आहे आपल्या चकोल्या चार चार. तर इकडं उकळी आलेले आहे बघा. तर मस्त असं हे मी आप कट केलेलं त्यामध्ये टाकून घेते पूर्ण. आणि हे आपल्याला छान सगळं टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा शिजेपर्यंत आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. तर बघू शकता इकडं तुम्ही फायनली माल टाकलं आहे सगळं, टाकलेलं आहे सगळं आणि मस्त शिजायला पण लागलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बनलेलं आहे, बघून अगदी तोंडाला पाणी सुटते बघा. अशा प्रकारे आपल्याला जेवढे चकोल्या आहे तेवढा सगळं लाटून टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर चला आता शिजेपर्यंत असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पुढची प्रोसेस पण मी दाखवते तुम्हाला कसं शिजतंय काय कसं दिसतंय दिस त्यानंतर शिजल्यानंतर. चला पुढं व्हिडिओमध्ये असंच बघत राहा कंटिन्यू. तोपर्यंत मी सगळं लाटून वगैरे त्यामध्ये टाकून घेते सगळं. तर चला फायनली माझं सगळं त्यामध्ये टाकून झालेलं आहे आणि फायनल लुक असा आहे बघा. कसं वाटते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे शिजले. तर चला पूर्ण आता शिजले, त्यामुळे आता आपण काढून घेतले प्लेटमध्ये, छान मोठ्या ताटामध्ये, प्लेटमध्ये कशामध्ये पण काढून घ्या तुम्ही आणि मस्त असं झणझणीत खाऊन घ्या. याचा रस्सा प्यायला तर असला भारी लागतो ना, तुम्ही आजारी असाल आणि ही खाल्लं ना आजार पण तुमचा असं चुटकीसरशी दूर निघून जाईल बघा. आणि मस्त छान वाटेल का खाल्ल्यावर, असं फ्रेश वाटेल. खूप चविष्ट आणि स्वादिष्ट रेसिपी आहे बघा, एकदा नक्की ट्राय करा. बाय बाय, अशीच एक नवीन रेसिपी घेऊन भेटू. बाय.